कोणते विषय प्रामुख्याने मांडायचे या संदर्भात चर्चा झाली. सरकारी पक्षाच्या वतीनं ज्या प्रकारे सगळी परिस्थिती आपल्या समोर येते त्यावर देखील अतिशय गांभीर्याने विचार झाला आणि प्रामुख्यानं महाराष्ट्र काय देशाच्या इतिहासात जे घडलं नाही ते महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. बॉम्बस्फोटाचे आरोपी दाऊद इब्राहिमचे सहकारी यांच्यासोबत थेट व्यवहार करून मनी लॉन्ड्रिंग करण्याच्या आरोपाखाली राज्याचे मंत्री नवाब मलिक यांना अटक झाल्यानंतर अख्खं राज्य सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. कुणाला वाचवायला? ज्यांनी दाऊद इब्राहिम ला सहकार्य केलं, मुंबईच्या खुन्यांशी ज्यांनी व्यवहार केला त्यांना वाचवायला अख्खं सरकार उभं राहिलं आहे. आणि देशात असं कधी घडलं नाही की पोलीस कस्टडीमध्ये गेल्यानंतर देखील मंत्रिपदावर व्यक्ती कायम आहे. एक प्रकारे राज्यघटनेचा अवमान हे सरकार या ठिकाणी करताय. आणि मला आश्चर्य वाटतं की ज्या सरकारचे प्रमुख शिवसेनेचे नेते आहेत ते सरकार मुंबईच्या खुन्यांसोबत व्यवहार करणाऱ्याच्या पाठीशी उभं आहे. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून आम्ही ही मागणी लावून धरणार आहोत की नवाब मलिक यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. मुंबईच्या खुन्यांशी व्यवहार कुठल्याही परिस्थितीत मान्य केला जाऊ शकत नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ठामपणे हा राजीनामा झाला पाहिजे याकरता सभागृहामध्ये संघर्ष करेल.
या व्यतिरिक्त खरं म्हणजे अनेक महत्त्वाचे मुद्दे या अधिवेशनामध्ये मांडले जाणार आहेत. आम्हाला चर्चा करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. अनेक दिवसानंतर सतरा अठरा दिवस चालणारं अधिवेशन आम्हाला मिळालेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले पाहिजे हीच आमची भूमिका आहे. पण सरकारी पक्षाची ही जबाबदारी आहे की चर्चा झाली पाहिजे, अन्यथा ओबीसीच्या प्रश्नावर बोललं तर बारा लोकांना निलंबित केलं. विद्यापीठाचं विधेयक विरोधकांची मुस्कटदाबी करून ज्या तानाशाहीने या सरकारने काढलं आणि ज्या प्रकारे विधानमंडळाचं कामकाज आणि लोकशाही पायदळी तुडवली, अशा प्रकारचा व्यवहार जर हे सरकार करणार असेल तर निश्चित त्याचा आम्हालाही विचार करावा लागेल. अन्यथा आम्ही लोकशाही मानणारे आहोत आणि सभागृहात चर्चा झाली पाहिजे हे आमचं अतिशय स्पष्ट मत आहे. आज विशेषतः महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल आहे. ज्या प्रकारे विजेचे कनेक्शन कापण्याचं काम या सरकारने सुरू केलंय आणि आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या शब्दाला कुठलीही किंमत राहिलेली नाही. मागच्या मागच्या अधिवेशनात त्यांनी पहिल्या दिवशी सांगितलं वीज कनेक्शन कापणं बंद, शेवटच्या दिवशी सांगितलं सुरू. मागच्या अधिवेशनात त्यांनी सांगितलं की त्यावेळेस मी चुकीचं बोललो होतो, पण आज ठामपणे सांगतो की विजेचे कनेक्शन शेतकऱ्यांचे आम्ही कापणार नाही. आणि आता जणू काही कॉम्पिटिशन लागली आहे अशा प्रकारे विजेचे कनेक्शन शेतकऱ्याचे कापले जात आहेत आणि अक्षरशः शेतकऱ्याला आपलं उभं पीक जळताना पाहावं लागतं. म्हणजे आसमानी संकट गेली दोन वर्ष आणि आता हे सुलतानी संकट शेतकऱ्याला झेलावं लागतंय. याच्या विरुद्ध सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत. सावकारी सरकार आहे, ज्या प्रकारे मला तर असं वाटतं की ऊर्जा मंत्री ज्या प्रकारचे या ठिकाणी स्टेटमेंट देत आहेत ते पाहून आपण लोकशाही राज्यामध्ये आहोत का तानाशाही राज्यामध्ये आहोत? ज्या शेतकऱ्यांच्या भरोशावर तुम्ही या ठिकाणी राज्य करतात आणि आम्ही सगळे निवडून येतो, त्याच्या बाबतीत इतकी असंवेदनशीलता म्हणजे आम्ही तर कनेक्शन कापणारच, ही जी काही अहंकारी भूमिका या सरकारने घेतली आहे तो अहंकार आम्ही तोडायला लावू आणि शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. त्यासोबत सरकारने जाहीर केलेल्या मदतीचे पैसे शेतकऱ्यांना पोचलेले नाहीत. आज उभ्या ऊसाचा प्रश्न निर्माण झालाय आणि मोठ्या प्रमाणात ऊस गाळपाला जाणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते आहे. त्यामुळे अशा या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. मराठवाड्यापासून तर पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे अधिकच्या ऊसाचं किंवा गाळप न झालेल्या ऊसाचा एक मोठा प्रश्न उभा राहतोय आणि त्या शेतकऱ्याला सरकारने मदत केली पाहिजे ही आमची मागणी असणार आहे. त्यासोबत सरकारने पहिल्याच अधिवेशनात घोषित केलेले महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत ज्यांची कर्जमाफी राहिली आहे त्यांना कर्जमाफी आणि नियमित फेडणाऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान हे देखील सरकारने दिलेलं नाही, तेही सरकारने दिलं पाहिजे. याही संदर्भात आमचा आग्रह असणार आहे. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हे दोन्ही महत्वाचे विषय आहेत. खरं म्हणजे छत्रपती घराण्यातल्या व्यक्तीला उपोषणाला बसावं लागावं ही असंवेदनशीलता या सरकारमध्ये बघितली आणि पुन्हा एकदा त्यांना तीच आश्वासनं या सरकारने दिली आहे की जी यापूर्वी दिली होती आणि आताही सरकार पूर्ण करेल याची कुठलीही शाश्वती या ठिकाणी देता येत नाही. त्यामुळे किमान सुरू असलेल्या योजना मराठा समाजाच्या त्याही बंद करण्याचं पाप हे या सरकारने केलं आहे. आणि त्यासोबत विशेषतः ओबीसी समाजाकरता महाज्योती ही जी काही संस्था उघडण्यात आली होती आमच्या सरकारच्या काळात सगळं आम्ही ते केलं होतं. आज त्याच्या शिष्यवृत्तीचे पैसे देखील दिले जात नाहीत.
पीएचडी धारकांना जी काही त्या ठिकाणी मदत होती ती देखील दिली जात नाही. महाज्योती अक्षरशः बंद पाडण्याचं काम या सरकारमध्ये चाललं आहे. ओबीसींवर या सरकारचा इतका राग का आहे हा प्रश्न मला पडतो. एकीकडे ओबीसी मंत्री रोज कुठेतरी मोर्चा करतात आणि त्यांच्या दिव्याखाली अंधार आहे, त्यांच्या महाज्योतीला एक नवा पैसा हे सरकार देत नाही आणि त्याच्यावर मात्र एक साधा प्रश्न देखील तेही सरकारला विचारत नाही. ही अत्यंत आश्चर्याची गोष्ट आहे. त्यामुळे महाज्योतीला जोपर्यंत निधी मिळत नाही आम्ही निश्चितपणे या ठिकाणी संघर्ष करणार आहोत. आज आदिवासी विकास विभागामध्ये पेसाचे पैसे जे आमच्या काळात सुरू केले होते ते मिळत नाहीयेत. सामाजिक न्याय विभागात तीच परिस्थिती आहे. आरक्षणाच्या संदर्भात नवीन रोस्टरच्या माध्यमातून जे काही तयार होत आहे त्यातनं एक मोठा अनरेस्ट हा देखील आता उभा झालेला आहे आणि एस सी एस टी वर त्यातनं मोठा अन्याय होतोय अशा प्रकारची भावना आज निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच विविध घटकांचा विचार केला, आपण बघितलं परीक्षांचे घोटाळे अजूनही संपलेले नाहीत, सातत्याने ते घोटाळे या ठिकाणी चालले आहेत आणि भ्रष्टाचार हा चरमसीमेला पोहोचला. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात भ्रष्टाचारी सरकार म्हणून या सरकारचं नाव हे त्या ठिकाणी लिहिलं जाईल अशी अवस्था आहे. कायदा आणि सुव्यवस्था इतकी वाईट आहे की सत्ता पक्षातले लोक एकमेकांवर गोळ्या चालवत आहेत. भ्रष्टाचाराची अवस्था अशी आहे की कारकून आपल्या साहेबांना लाच मागतोय की तुम्हाला पंधरा लाख रुपये मिळाले, मला दोन लाख का नाही त्यातले, ही अवस्था आहे. किंवा अधिकारी म्हणतात की कंत्राटदाराकडनं आम्हाला वाचवण्याकरता बंदुकीचा परवाना द्या, कारण ते येऊन आम्हाला या ठिकाणी वेठीस धरतायत. ही जी काही परिस्थिती आज राज्यामध्ये पाहायला मिळते ही अत्यंत भीषण अशा प्रकारची परिस्थिती आहे. एकूणच सरकार पूर्णपणे फेल झालेलं आहे. या सरकारला एकच घटक जवळचा वाटतो, तो म्हणजे दारू उत्पादन करणारा, बेवड्यांना समर्पित अशा प्रकारचं हे सरकार आहे. या सरकारने लॉकडाऊन पासून आतापर्यंत जेवढे निर्णय दारू करता आणि वाईन करता घेतले त्याच्या एक दशांश निर्णयही शेतकरी, शेतमजूर किंवा बारा बलुतेदारांकरता घेतलेले नाहीत. आणि म्हणून अशा या सरकारच्या विरोधात एक मोठा एल्गार या अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पुकारणार आहोत. आणि या सरकारचे काळे काम, वाळूची तस्करी असेल, दारूचा अवैध व्यवसाय असेल, खंडणी वसुली असेल, हे सगळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही या सरकारला एक्सपोज करू. आणि पुन्हा एकदा जे सरकार शेतकरी विरोधी आहे, सामान्य माणसाच्या विरोधी आहे आणि लोकशाहीच्या विरोधी आहे, ज्या सरकारमध्ये दाऊद आणि मुंबईच्या मारेकऱ्यांची सिंपती ठेवणारे लोक बसले आहेत, त्या सरकारच्या चहापानाला जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे आम्ही त्याला जाणार नाही.
सर सर संजय राठोडांवरती जो आरोप झाला, त्यानंतर संजय राठोडांचा राजीनामा घेतला, अनिल देशमुखांवरती आरोप झाले, त्यांचा राजीनामा घेतला. नवाब मलिकांचा राजीनामा न घेण्याचं काय कारण आहे? त्यामध्ये आणखी काही मोठे गॉडफादर अडकू शकतात का? त्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला जात नाही का?
मला असं वाटतं की नवाब मलिकांचा राजीनामा न घेऊन हे सरकार असं दाखवू इच्छितं की एका विशिष्ट समाजाला सिग्नल देण्याचा प्रयत्न आहे, हा पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे संजय राठोडचा राजीनामा पटकन होतो, पण नवाब मलिकांनी देशद्रोह्यांसोबत व्यवहार केल्यानंतर, म्हणजे गुन्हा कुठला लहान कुठला मोठा मी याच्यात जाणार नाही, पण माझं मत असं असतं की सगळ्यात मोठा गुन्हा आपण हा देशद्रोह्यांशी संबंध, त्यांना मदत, हा सगळ्यात मोठा गुन्हा आपण मानतो. आणि अशा गुन्ह्यात असलेल्यालाही वाचवण्याचा प्रयत्न हा अतिशय दुर्दैवी आहे.
सर, छगन भुजबळ म्हणाले, नवाब मलिक यांच्यावर आम्ही अन्याय करणार नाही, राजीनामा घेतला तर तो त्यांच्यावर अन्याय होईल. नवाब मलिक.
मला असं वाटतं की खरं म्हणजे असं मुलं बोलत असताना एकदा आपण नाही जनाची तर मनाची तरी पडताळून पाहिली पाहिजे.
सर, याला लागूनच की नवाब मलिक एकीकडे कारवाई झाली, दुसऱ्या बाजूला भाजपचे असे काही मंत्री किंवा माजी मंत्री किंवा काही नेते त्यांच्या देखील टार्गेटवर आहे आणि या बाजून देखील पब्लिक टार्गेट केली जाते. उदाहरणादाखल नितेश राणे यांच्यावर परत एकदा गुन्हा दाखल झाला आहे, नारायण राणेंना अडचणीत आणलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बघितलं तर, आणि याचबरोबर संजय पांडे यांची अचानकपणे मुंबई कमिशनर पदी झालेली बदली, तर या सगळ्याला तुम्ही कसं बघताय? अनेक नेते टार्गेट आहेत.
असं आहे की आमच्या नेत्यांना त्यांनी गेले दोन वर्ष टार्गेट केलं आहे. छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांवर चार चार पाच पाच केसेस लावले आहेत. साधं आंदोलन झालं तरी तीनशे त्रेपन्न आमच्या लोकांवर लावली जाते.
एखादी पोस्ट केली तर पंचवीस पोलीस त्यांच्या घरी जातात आणि त्यांना रातोरात अरेस्ट करतात. आमच्या नारायणराव राणे असतील, नितेश राणे असतील, प्रवीण दरेकर असतील, सगळ्यांना नावं म्हणजे यादी खूप मोठी आहे की सगळ्यांना पाहिजे तेवढा त्रास देण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. या सरकारची आणि या सरकारमधल्या नेत्यांची एक पद्धती आहे की स्वतः अन्याय करायचा आणि अन्याय झाला म्हणून कांगावा करायचा. कांगावाखोर अशा प्रकारचं सरकार आहे. हे कांगावा करतात, आमच्यावर आमच्यावर अन्याय, आमच्यावर अन्याय. आणि मग एक यांचा ठरलेला डायलॉग आहे की महाराष्ट्र झुकणार नाही. अरे तुम्ही म्हणजे थोडी महाराष्ट्र आहे, दाऊदच्या लोकांची व्यवहार करणारे महाराष्ट्र कसं असू शकतात? आमचं म्हणणं आहे हो, महाराष्ट्र झुकणार नाही, पण तुमच्यासारख्या अहंकारांना महाराष्ट्र झुकवून दाखवेल. ही महाराष्ट्राची ताकद आहे, ही छत्रपतींची ताकद आहे की ज्यांच्या डोक्यात अहंकार जाईल त्यांना महाराष्ट्र झुकवून दाखवेल. बारा कोटी जनता म्हणजे महाराष्ट्र आहे, तुम्ही महाराष्ट्र नाही.
केंद्रीय यंत्रणांचा केंद्रीय यंत्रणांचा
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे शरद पवारांच्या दबावामध्ये
म्हणजे दाऊद कुठे झुकले ते?
वापर करून केंद्रीय यंत्रणांचा वापर करून महाराष्ट्राची बदनामी केली जाते, सगळीकडे गांजाची शेती आहे का, असा प्रश्न काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विचारला होता.
दाऊद कुठे झुकले त्यांनी काय मागितलं?
त्याला जोडून असंही ते पुढे म्हणाले की केंद्रात तुम्ही जिंक- जिंकता, राज्य पण तुम्ही जिंकलं, आता महापालिका जिंकायला निघाले, आम्ही काय धुनी भांडी करायची का?
ते त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं आहे.
दाऊदच्या घरची.
फक्त त्यांच्यातले काही लोक दाऊदकडची धुणी भांडी करताय ती बंद करायला सांगा. म्हणजे दाऊद पुढे झुकणार आणि महाराष्ट्र झुकणार नाही ही जी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे ती परिस्थिती बंद झाली पाहिजे. आणि माझं तर तुम्हाला देखील आव्हान आहे, जशी माझी पत्रकार परिषद चालते तुमच्यासोबत तशी करा ना एखादी फिक्स मॅच कशा करता, त्याच्यात सगळी उत्तरं येऊ द्या, प्रश्न येऊ द्या.
सर,
नवाब
हा,
पंचवीस पंचवीस हजार कोटींचा I T घोटाळा झाल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून होतोय. तुमच्याकडे कुठेतरी बोट दाखवलं जात आहे. एकीकडनं तुम्ही आक्रमक होताय की आम्हाला राजीनामे पाहिजे, पण त्यांच्याकडनं पण दारुगोळा किंवा बॉम्ब तुमच्यावरती पडण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने पाहता?
असं आहे की या संदर्भात माध्यमांनीच एकूणच I T मध्ये तीनशे कोटीचं बजेट होतं, त्याच्या कागदासहित सगळ्या माध्यमांनी ते छापलेलं आहे. असेल तर करा ना कारवाई, कोणी थांबवलंय?
फडणवीस साहेब, गेली सव्वा तीन महिने आझाद मैदानावर एस टी आंदोलन सुरू आहे, अजूनही सरकार तोडगा काढत नाही.
खरं म्हणजे एस टीच्या संदर्भात हे सरकार तोडगं आहे. एस टीच्या ऐंशी कर्मचाऱ्यांनी केलेल्या आत्महत्या यांना दिसत नाहीत.
कुठेतरी अहंकार जेव्हा डोक्यात जातो आणि आम्ही म्हणजे सत्ता आहोत अशा प्रकारची मानसिकता राज्यकर्त्यांची तयार होते, त्यावेळेस राज्यकर्ते जसं वागतात तसं एसटीच्या संदर्भात हे सरकार वागताय याचा कुठेतरी त्यांना प्रत्यंतर पाहायला मिळेल.
विलिनी विलिनीकरणाची मागणी मान्य व्हायला पाहिजे. विलिनीकरणाची त्यांची मागणी मान्य व्हायला पाहिजे का?
असं आहे की या संदर्भात सरकारने सगळ्यात पहिल्यांदा काय अहवाल आलाय तो अहवाल सार्वजनिक केला पाहिजे.
नवाब मलिक मामले की जो जांच चल रही है, उसमें टेरर फंडिंग का एक एंगल सामने आ रहा है. क्या इस मंत्रिमंडल में ऐसे और भी मंत्री है जिनका अंडरवर्ल्ड से संबंध है या टेरर फंडिंग जैसे काम में इन्वॉल्व है?
देखिए, मैं आज इसके ऊपर कोई कमेंट नहीं करूंगा. इसका कारण मैं सबूतों के साथ बात करने वाला आदमी हूं, हवा में फायर करने वालों में से मैं नहीं हूं. अगर ऐसा कोई सबूत मेरे हाथ में आता है तो जरूर मैं उसके बारे में बोलूंगा.
सर, नऊ नोव्हेंबरला तुम्ही पत्रकार परिषद घेतली. नऊ नोव्हेंबरच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही काही डॉक्युमेंट दाखवले आणि त्यांना आता तीन महिन्यात अटक झाली. मंत्रिमंडळामध्ये आणखी अशी काही सदस्य आहेत का? त्या संदर्भात डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे?
मला असं वाटतं की मी कधीच हवेत आरोप करत नाही, त्याच्यामुळे मी हवेत या गोष्टी बोलणार नाही. मात्र काही खुलासे वेगळे या अधिवेशनात मी निश्चित करणारच नाही.
जिस तरीके जिस तरीके से नवाब मलिक के मुद्दे को लेकर के आज एन सी पी ने बैठक की और उसके बाद ऐलान किया कि इस्तीफा नहीं होगा, सरकार की यही भूमिका है. विपक्ष किस तरीके से विधानसभा सेशन में मुद्दे को उठाएगा?
देखिए, मैं तो ये कहूंगा कि अगर ये इनकी भूमिका है तो ये सरकार दाऊद को समर्पित सरकार है. दाऊद का इतना समर्पण करने वाली सरकार इससे पहले हमने नहीं देखी. बाकी तो छोड़ दीजिए, अब जो सबूत सामने आ रहे हैं, इस्तीफा तो केवल इस बात के लिए लिया जाना चाहिए कि एक मंत्री होते हुए बम विस्फोट के आरोपी से आप जमीन खरीदते हो, आप दाऊद के आदमी से जमीन खरीदते हो और करोड़ों रुपए की जमीन कौड़ियों के भाव खरीदते हो, केवल इतना भी काफी है. बाकी तो छोड़ दीजिए, टेरर फंडिंग वगैरह जो बाहर आ रहा है, इतना भी इस बात के लिए काफी है. आपको कोई दूसरा मिला नहीं? अगर जमीन ही खरीदनी है तो क्या मुंबई में कोई दूसरा नहीं है? आप ऐसे लोगों को क्यों मदद करते हो कि जो आपका दिया हुआ काला पैसा ये मुंबई में बम विस्फोट करने के लिए इस्तेमाल करते हैं, और उनको अगर बचाने का काम राष्ट्रवादी कांग्रेस करेगी तो राष्ट्रवादी कांग्रेस का चरित्र भी लोगों के सामने आएगा.
आपकी पार्टी सरकार.
आपने नवाब मलिक पे कार्रवाई क्यों नहीं की और अब आप सरकार से उम्मीद करते हैं कि कार्रवाई करें? दूसरा सवाल मेरा चंद्रकांत पाटिल जी से, दस तारीख की आपने भविष्यवाणी की थी सरकार गिराने की, क्या है?
मेरी प्रेस है, मुझे मुझे पूछिए, प्रेस मेरी है, मुझे पूछिए. ऐसा है, सबूत जब बाहर आएंगे तभी ना कार्रवाई होगी. मेरे से पहले सरकारें नहीं थी क्या? थी ना सरकारें. जब सबूत बाहर आएंगे तभी होगी. और आप ऐसा नहीं कह सकते सबूत बाहर आने के बाद कि पुराना मामला है छोड़ दो. नहीं भाई, नहीं छोड़ेंगे. नाइनटीन नाइंटी थ्री के बम ब्लास्ट के जख्म आज भी ताजे हैं. जाकर देखिए उन लोगों को जिन्होंने भुगता है. और ये केवल नाइनटीन नाइंटी थ्री नहीं है, ये व्यवहार होने के बाद तीन घटनाएं मुंबई में हुई है. चीथड़े देखे हैं हमने लोगों के, चुप नहीं बैठ सकते हम. ये नहीं कह सकते पुरानी बात हो गई. ये तो जब तक आखिरी व्यक्ति जो इनसे रिलेटेड है उसको सरकार जेल में नहीं डालती, हम चुप नहीं बैठ सकते.
तीन मंत्री इससे पहले तीन मंत्री थे, देशमुख, अनिल अनिल देशमुख का इस्तीफा हो जाता है बिना अरेस्टिंग के पहले आरोप लगने के बाद. बंजारा समाज से आते थे, उनका इस्तीफा हुआ, राठौर का, लेकिन नवाब मलिक के इस्तीफे को लेकर के सरकार कितनी गंभीर है? सब अनशन कर रहे, मंत्रालय के बगल बैठते हैं जबकि किसानों को नहीं जाने दिया जाता.
अब मैंने मराठी में जवाब दे दिया, लेकिन आपको हिंदी में चाहिए तो वो, वो भी दे देता हूं. मैं ऐसा मानता हूं कि कोई भी मामला गंभीर ही होता है, लेकिन देशद्रोहियों के साथ, बम विस्फोट करने वालों के साथ व्यवहार करना, इससे गंभीर और कोई दूसरी बात नहीं हो सकती. और नवाब मलिक इनके मामले में स्पष्टता से दिखता है कि मुंबई के हत्यारों के साथ उन्होंने व्यवहार किया है और मुंबई के हत्यारों को काला पैसा देने के बाद उन्हीं लोगों ने बाद में तीन घटनाएं इस मुंबई के अंदर की है. तो फिर ऐसे व्यक्ति के साथ सरकार क्यों खड़ी है? आप अनिल देशमुख का इस्तीफा लेते हो, आप संजय राठौड़ का लेते हो, तो इससे सरकार का और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का चरित्र सामने आता है.
Sir sir Nawab Malik Nawab Malik यांचा
विधानसभा अध्यक्ष निवडीवरून आता पुन्हा एकदा राज्यपालांवर टीका होते आहे.
हा,
विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडीवरून आता पुन्हा एकदा राज्यपालांवर टीका होते आहे. राज्यपालांकडे बोट दाखवलं जात आहे की त्यांचं स्मरणपत्र दिलं जात आहे.
असं आहे की आपण असंवैधानिक कृती करायची आणि अपेक्षा करायची की राज्यपालांनी ती असंवैधानिक कृती मान्य केली पाहिजे, हेही योग्य नाही आहे. अर्थात या संदर्भात ती कधी निवडणूक होणार, ती कशी होणार हे सांगण्याचा अधिकार आमचा नाही आहे. राज्यपाल त्याबद्दल उचित निर्णय घेतील.
तर विरोधकांकडून एक नवीन आरोप असा होतोय की संजय राऊतांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमचा फ्रंटमॅन म्हणून ज्यांचं नाव आलं मोहित कंबोज, त्यांच्या सुरक्षेसाठी सगळे भाजप आमदार ज्या पद्धतीने एकवटलेले आहेत, याच्या पाठीमागे काय नेमकं चाललंय? कारण काल सगळ्यांचे पत्र जात आहेत, मुख्यमंत्र्यांना पत्र आले, जवळ वीस बावीस आमदारांनी पत्र लिहिली आहेत.
असं आहे की मोहित कंबोजवर दाऊद सोबत साठगाठ करण्याचा आरोप नाही आहे. उलट मोहित कंबोज यांनी यांचे काळे कारनामे उघड केल्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय असं आमच्या अनेक लोकांचं मत आहे. तशा प्रकारच्या धमक्या त्यांना मिळत आहेत आणि म्हणून ती मागणी केलेली आहे. राज्य सरकारची जबाबदारी आहे. जर आमच्या राज्यामध्ये राज्य सरकारच्या विरुद्ध बोलणाऱ्यावर हल्ले होणार असतील, आम्ही बघितलं गोपीचंद पडळकर सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून गोपीचंद पडळकरांना जीवे मारून टाकायचं आणि त्यांना साधी सुरक्षा देखील द्यायची नाही. राज्य सरकारची जबाबदारी आहे की सुरक्षा देणं.
सर, समर्थ रामदास स्वामींशिवाय छत्रपती हे काही नव्हते असं वक्तव्य राज्यपालांनी केलेलं आहे. या विषयासंदर्भात शिवसेना जागोजागी आंदोलन करते. या
त्यामुळे उद्यापासून सुरू असलेल्या सुरू होणार असलेल्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांची भूमिका नेमकी काय असेल आणि कशा कोणकोणत्या विषयांवर ते एल्गार पुकारणार आहेत हे आता विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. आणि यानंतर आता एक महत्त्वाची बातमी येते आणि ती बातमी आहे राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या संदर्भातली, कारण आता सीबीआय अनिल देशमुख यांचा जबाब नोंदवणार असल्याची माहिती कळते आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली हा जबाब नोंदवला जाणार आहे. सीबीआय कोर्टानं तशी परवानगी दिलेली आणि त्यामुळे तीन ते सहा मार्च दरम्यान म्हणजे उद्यापासून सहा तारखेदरम्यान हा जबाब नोंदवला जाईल अशी माहिती सध्या कळतेय. याआधी सीबीआयनं अनिल देशमुख यांचा जबाब नोंदवलेला आहे आणि आता या सगळ्या आरोपांबद्दल ते जबाबात काय काय आपली बाजू मांडताना दिसत आहेत हे आता कळू शकणार. तेव्हा आताच्या क्षणाची आणखीन एक महत्त्वाची बातमी अनिल देशमुख यांच्या संदर्भातली. अजित मांढरे यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. अजित, काय अधिक तपशील?
रेणुका, अनिल देशमुख यांची पुन्हा एकदा चौकशी आणि त्यांचा जबाब जो आहे तो सीबीआय नोंदवणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे, याआधी जेव्हा अनिल देशमुख यांना अटक झाली नव्हती त्यावेळी सांताक्रूज येथं डीआरडीओ जे सीबीआयचं एक सेंटर केलं होतं त्या ठिकाणी अनिल देशमुख यांची चौकशी झाली होती, त्यांचा जबाब नोंदवला गेला होता. पण त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने याचिका करण्यात आल्या किंवा अनिल देशमुख यांच्यावरती आरोप करण्यात आले, परमबीर सिंग यांचं जे पत्र आहे त्या पत्राचा आधार घेऊन रीतसर गुन्हा दाखल करून अनिल देशमुख यांचा जबाब नोंदवला जावा अशी मागणी करण्यात आली होती. त्या मागणीचा पुढचा भाग म्हणून जे आहे त्यानुसार न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर सीबीआय आता पुन्हा एकदा अनिल देशमुख यांचा जबाब नोंदवणार आहेत. याआधी अनिल देशमुख यांच्यावरती फक्त आरोप होते म्हणून त्यांचा जबाब नोंदवला गेला होता, मात्र आता ते ईडी कोठडीमध्ये आहेत आणि तिथं जी काही चौकशी झालेली आहे किंवा त्या चौकशीमध्ये जे काही समोर आलेलं आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुढे जाऊन आता जबाब नोंदवला जाणार आहे. त्यामुळे या जबाबामध्ये अनिल देशमुख यांना काय प्रश्न विचारले जातात हे देखील महत्वाचं आहे.
धन्यवाद अजित या माहितीबद्दल. त्यामुळे सीबीआय आता अनिल देशमुख यांचा जबाब नोंदवणार असल्याची माहिती कळतेय.
या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.